C Marathi, चर्चाही होणारच.
देशभरातील कामगार संघटनांनी केंद्र सरकारनं चार श्रमसंहिता तात्काळ माघार माघार घ्याव्यात व इतर मागण्यांसाठी देशव्यापी संप पुकारलाय. या संपात कोल्हापूर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा शंभर टक्के सहभाग असून याबाबत कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं सर्व सेविका व मदतनीस यांचं अभिनंदन केलं. अंगणवाडी सेविका मदतनीस यांना शासकीय कर्मचारी म्हणून मान्यता मिळाली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं मानधन वाढीची वेळी जाहीर केलेली मानधनवाढ तात्काळ मिळावी, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाप्रमाणे सर्व सेविका मदतनीस यांना ग्रॅज्युएटी कायदा लागू करावा, तसेच एफ आर एसच्या नावाखाली जे सेविकांची पिळवणूक सुरू आहे ती तात्काळ बंद करावी, या व इतर मागण्या यावेळी करण्यात आल्या. राज्यव्यापी संपाचा भाग म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी आपापल्या गावात व बीटवरती एकत्र जमून प्रचंड घोषणाबाजी केली, सरकारचा निषेध केला. तसेच आपल्या मागण्या तात्काळ मान्य न केल्यास यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी कॉम्रेड आप्पा पाटील, जयश्री पाटील, मंगल माळी, शोभा भंडारे, शमा पठाण, अंजली क्षीरसागर, सावित्री म्हस्के, विद्या कांबळे, अर्चना पाटील, अनिता माने, स्वाती कांबळे, माधवी शहापुरे, स्नेहलता कांबळे, अनिता कांबळे यांच्यासह अनेक सेविका कार्यकर्त्यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. C Marathi, Prabhakar Bandkar, Kolhapur.